जिवंतपणी सांभाळत नाही, मेल्यानंतर मात्र असतो थाट. म्हणूनच तर अशासाठी असते खास पितरपाठ. असती खीर वरण भातावर धार तुपाची फिरवतात. पितृपाट्यात कावळेबाप म्हणून मिरवतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव Datt. तर आता पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये प्रत्येकाच्या मनात कुठल्या तरी शंका असतातच. त्या शंकाचं निरसन करण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवला आहे. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या आत्मासाठी अर्पण केलेला काळ असतो. यात तर्पण, श्राद्ध यांचा समावेश होतो. याच बरेच जणांना शंका आणि प्रश्न निर्माण होतात. याला भरणी श्राद्ध म्हणजे काय, स्वैरसूतक, अविधवा नवमी श्राद्ध, मासिक धर्माच्या काळात श्राद्धाचं नियोजन कसं करावे, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात पडतात. तर मग बघूया या प्रश्नाचं उत्तर काय. तर अनंत चतुर्थीनंतर भाद्रपद पौर्णिमेनंतर पितृपक्ष म्हणजे पितृपंधरवडा चालू होतो. याला काही ठिकाणी महाळ असेही म्हणतात. तर पितृपक्ष म्हणजे पितृपक्ष चालू झाल्यानंतर पितरांची जी तिथी असते त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करतात आणि ज्यांना पितरांची तिथी माहीत नसेल ते सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करतात. भाद्रपद महिन्यात सूर्य पृथ्वीच्या जवळ असतो. चंद्रमंडल आणि सूर्यमंडल यांच्या साहाय्याने पितरांच्या आत्म्याला शांती तृप्ती मिळते. म्हणूनच पितृश्राद्ध आणि तर्पण केले जाते. हा सण श्राद्धांसाठी असल्याने या काळात लग्न, मुंज, वास्तुमुहूर्त दिलेले नाहीत. या काळात हा काळ अशुभही मानला जात नाही. हा काळ फक्त पितरांसाठी राखीव असतो. म्हणजे या काळात लग्न समारंभ करू नये असे म्हणतात. या काळात केस आणि दाढी करू नये असे शास्त्र सांगते. तर दुसरं म्हणजे काय, श्राद्ध चालू असताना स्वैरसूतक चालू असेल तर काय करावे. स्वैरसूतक म्हणजे काय, तर स्वैरसूतक म्हणजे घरात मृत्यू किंवा जन्म झाल्यावर ज्या काही धार्मिक क्रिया केल्या जातात त्यांना स्वैरसूतक असं म्हणतात. सूतक असेल तर श्राद्ध करू नये, कारण पवित्रता या कर्माचा आधार आहे. म्हणूनच सूतक संपल्यानंतर पितरांचं श्राद्ध करावे असे म्हणतात. योग्य पितरांचे श्राद्ध हे आपल्या गुरुजींना विचारून नंतरच करा. यामुळे काय होईल, पितरांच्या आत्म्याला शांती आणि समाधान मिळू शकेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर भरणी श्राद्ध म्हणजे काय, तर भरणी नक्षत्रात येणारे श्राद्ध म्हणजे भरणी श्राद्ध म्हणून ओळखले जाते. भरणी नक्षत्र हे यमाला संबंधित मानले जाते. पितरांच्या आत्म्यासाठी हे नक्षत्र विशेष मानले जाते. या दिवशी आपण जे श्राद्ध करतो ते केल्याने पितरांची कृपा मिळते. या दिवशी तर्पण, पिंडदान, पितरांची उपासना केली जाते. यासाठी शुद्धता आणि योग्य पवित्रता महत्त्वाची मानली जाते. नंतर आहे अविधवा नवमी श्राद्ध म्हणजे काय? तर अविधवा नवमी श्राद्ध म्हणजे पती जिवंत असताना जी स्त्री मरण पावते तिच्यासाठी अविधवा नवमी श्राद्ध साजरे केले जाते. सुवासन स्त्रिया मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलाने पितृपक्षातील नवमीला अविधवा नवमी श्राद्ध करावे. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालावे आणि तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती तुम्ही साडे, बांगड्या किंवा एखाद्या सौभाग्याचा अलंकार किंवा अन्य कुठली भेटवस्तू दिली तरीही ते पितर संतुष्ट होतात असे म्हणतात. पत्नी निधनानंतर स्त्रियांची आत्मा त्या कुटुंबातून त्या स्त्रियांचा अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्धातून सोडून जाताना स्त्रियांच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी त्यांना राहून जाते. अशा वेळी तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती तिचं ऋण व्यक्त करण्यासाठी तिने आतापर्यंत उभा केलेला संसार आम्ही आता यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू असा तिला दिलेला विश्वास असतो. यामुळे तिच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्या स्त्रियांचा मानसन्मानही केला जातो. त्यामुळे अविधवा नवमी हे श्राद्ध केले जाते. सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी हा तिथी राखीव ठेवला आहे. तरी पण श्राद्धाच्या इतर तिथीला विधवा श्राद्धही केले जाते. ते आपल्या धर्मात स्त्रियाबद्दल आविर्भाव दाखवण्यासाठी हा संस्कृती मानली जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये चार ऋण सांगितले आहेत. एक म्हणजे पितृऋण, देवऋण, ऋषीऋण आणि समाजऋण. हे चार ऋण फेडण्याचं माणसाचं आद्य कर्तव्य मानलं जातं. पितरांचं ऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक मानला जातो. आई वडील, निकटवर्गीय व्यक्तींच्या मृत्यूनंतरचा प्रवास सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी हा श्राद्धविधी मानला जातो. इहलोकी सोडून गेलेल्या वाडवडिलांची आपल्यासाठी जे काही केलं आहे त्यांची परतफेड करण्यासाठी आपल्याला हा विधी. पूर्वजांना देवाप्रमाणे शाप आणि वरदान देण्याची क्षमता असते असा उल्लेख गरुड पुराणात केला आहे. त्यामुळे आपण पूर्वजांना खुश ठेवा. त्यांना खुश ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहील अशी मान्यता आहे. चतुर्थीच्या तिथी वगळता दशमी पासून तिथी श्राद्ध तिथी कर्मास छान अशा मानल्या जातात. या सर्व तिथी विशेष फळ देणाऱ्या असतात. म्हणूनच श्राद्ध ही संकल्पना पितरांना सद्गती देणारी नाही तर आपल्यासाठीही सन्मार्ग दाखवणारी आहे. ज्यांना तिथी माहीत नाही त्यांनी सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करावे असे शास्त्र सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक धर्मात शास्त्र करणे म्हणजे श्राद्ध करणे या श्राद्ध करणे अशा काही शंका असतात. तर महिलांनी मासिक धर्म असल्यास श्राद्ध करू नये असे शास्त्र सांगते. या काळात त्यांनी पावित्र्य राखून ठेवले पाहिजे. म्हणूनच ज्यांना श्राद्ध करायचं आहे त्यांनी मासिक धर्म झाल्यानंतर सर्व पितृ अमावस्येला सर्वांचं श्राद्ध केलं जातं त्या दिवशी करावे किंवा गुरुजींना विचारून एखादा योग्य दिवस पाहून तुम्ही श्राद्ध करा. असं केल्यानं काय होईल, तुमच्या पितरांचा कृपा आशीर्वाद तर तुम्हाला राहीलच आणि त्यांचं पितरांच्या आत्म्याला शांती लाभेल. आता महत्त्वाचं म्हणजे श्राद्ध करावे का असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो की मेल्यानंतर त्यांचं काय श्राद्ध करावे. जिवंत असताना तुम्ही त्यांना सांभाळलं नाही आणि मेल्यावर त्यांना विविध प्रकारचे 56 भोग तुम्ही खाऊ घालतात, तर श्राद्ध करावे का असं सर्वांच्या मनात प्रश्न पडतो. तर ज्याच्या अंगा खांद्यावर आपण खेळलो, ज्यांना आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्यांना संपूर्ण आयुष्य आपल्यासाठी घालवलं, त्यांच्या आठवण म्हणून त्या दिवसांच्या तिथी आठवण म्हणून आपण हे श्राद्ध करतो. ते ज्या दिवशी गेले त्या तिथीला आपण श्राद्ध केले पाहिजे. आपण जे वडिलांची संपत्ती आहे त्याचा उपभोग घेतो ना, आपल्या पूर्वजामध्ये कुळाचं नाव आपण लावतो ना, आपल्याला वारसा हक्काने मिळालेली भूमी, जमीन, जुमला, संपत्ती, दान धर्म, दागदागिने याचा उपभोग आपण घेतो ना, मग त्यांचं श्राद्ध करणं ही परमेश्वराने त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला ही एक संधी दिलेली आहे. म्हणून त्या संधीचं सोनं तुम्ही नक्कीच करा. तर त्यांना त्यांची जशी आपण प्रॉपर्टी किंवा संपत्ती वापरतो तसेच आपल्या पूर्वजांच्या वाईट कर्माचाही वाटा देखील आपल्याला हा भेटतोच. अनेक आत्म्याच्या इच्छा ह्या अपूर्ण राहिल्या असतात, त्यांना शांती मिळण्यासाठी श्राद्ध केले जाते. श्राद्ध न केल्याने घरातील पितृदोष वाढू शकतो. म्हणून पिढ्यानपिढ्याचं शास्त्र समजून घेऊन, शास्त्र तुम्ही धर्माला समजून घेऊन हे श्राद्धविधी केले जातात. श्राद्धविधी ह्या पितरांचं ऋण फेडण्यासाठी केले जातं. तर तुम्हीही श्राद्धविधी नक्कीच करा. त्यांची आठवण, त्यांचं स्मरण आपल्याला राहावं यासाठी पितृपक्षातील श्राद्ध करतात. पितृपक्षातील श्राद्ध करताना मनाची पवित्रता आणि शास्त्रानुसार तुम्ही श्राद्ध पाळा. त्याने काय होईल, तुमच्या पितरांना शांती तर मिळेलच आणि त्यांना मोक्षही मिळेल आणि तुमचं घर पितरांचा आशीर्वाद दिल्यामुळं घरात सुख समृद्धी नक्कीच नांदेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव Datt.